नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. संकल्प चौकातून आपण सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय. अकबर सय्यद यांच्या माध्यमातून शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस जो आहे तो अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित महिला भगिनींना या ठिकाणी जे ती भेटवस्तू देण्यात येत आहेत. या ठिकाणी शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपक वेतकर, नम्रताई फाटक असतील, तसेच अभिजित जाधव हे देखील आहेत, बाबा शेख हे देखील आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की अकबर सय्यद असेल, त्यांचे लब्यक फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अकबर सय्यद व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की ही जी भेट वस्तू भेटवस्तू या ठिकाणी देण्यात येते. आपण पाहिलं तर एकच मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. या ठिकाणी या महिला भगिनींची मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. या महिला भगिनींना भेटवस्तू ज्या आहेत ते शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या प्रमुख उपस्थित. आपण जर पाहिलं तर सकाळी सात वाजल्यापासून रात्री साडेबारा एक वाजेपर्यंत हे कार्यक्रमाचं स्वरूप आहे. सातत्याने ठाणे शहरात वाटप असेल, भेटवस्तू असेल, विद्यार्थ्यांसाठी अनेक वस्तू असेल, फळ वाटप असेल, या सगळ्या गोष्टींचं आयोजन एका अर्थाने समाजसेवेचा वसा हाती घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांचे निष्ठावंत शिष्य, त्यांच्या पावलावर पाऊल त्यांच्या ठेवून त्यांच्या विचारांचे पाईक म्हणून ज्यांची ठाण्यामध्ये ओळख आहे, असे शिवसैनिक रवींद्र फाटक यांच्या जन्मदिनाच्या औचित्य साधत अकबर सय्यद यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महिला भगिनींच्या चेहऱ्यावर एकच हास्य आपण या ठिकाणी पाहतोय. शेकडो महिला भगिनींनी या ठिकाणी जी आहे ती गर्दी केलेली आहे. आपण अकबर सय्यद यांच्याशी एम एच झिरो फोर मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह संवाद साधतो. शिवसेनेचे ठाणे या कोपरी पासोकडी विधानसभा शहर प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री डॉक्टर एकनाथराव शिंदे यांचे विश्वासू सहकारी राम रेपाळे हे देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. तर दीपक वेतकर असतील, अकबर सय्यद असतील, शिवसेनेच्या माजी नगरसेविका मिनलताई संख्या असतील, नम्रताई फाटक असतील, अभिजित जाधव असतील, तसेच प्रेमल भागलिया, अयाज पटेल, सैफ चौहान, सोहेल मरेडिया, नईम हाफिजी, अमजद खान, तसेच अकबर सय्यद जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत लब्यक फाउंडेशनचे, च्या माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राम रेपाळे आलेले आहेत, त्यांच्याशी आता आपण एम एच झिरो फोर मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह संवाद साधणार आहोत. राम रेपाळे सर आलेले आहेत. सर, काय शुभेच्छा द्याल? रवींद्र फाटक यांचा वाढदिवस आहे. सकाळपासून ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले गेलेले आहेत.
शिवसेनेचे उपनेते कार्यसम्राट आमदार यांचा आज वाढदिवस आणि स्वतंत्र भारताचा हा स्वतंत्र दिन, या शुभमुहूर्तावर दर दरवर्षी त्यांचा वाढदिवस आपण बघताय की मोठ्या लोकोपयोगी समाज उपयोगी कार्यक्रमातून हा साजरा होत असतो. आणि महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेनेची घोडदौड चालू आहे. त्याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर आमच्या रवींद्र फाटक साहेबांचा आहे. आम्ही सर्व सहकारी दिवस रात्र काम करून ह्या महाराष्ट्रातील आपल्या नेत्याला साथ देण्याचं काम करत असतो आणि त्यांना अभिप्रेत असलेलं कार्य जे गोरगरिबासाठी, जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, सर्वसामान्य समाजातील घटकांसाठी सर्व बाजूनी मदत करण्याचं काम हे आम्ही सर्व सहकारी करत असतो. आणि त्याच्यामध्ये आपले कार्यसम्राट आमदार रवींद्र फाटक साहेब ठाणा शहर बघत असताना पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याच्यामध्ये सुद्धा शिवसेना वाढवण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात ते करतायत. आणि आपल्याला आपण बघताय की पालघर जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, त्याचप्रमाणे आता त्यांना रत्नागिरी, सिंधुदुर्ग सुद्धा कार्यभार मिळालेला आहे. असं महाराष्ट्रात झपाट्याने कार्य चालू आहे. म्हणून आजच्या या शुभदिनी मी त्यांना माझ्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने भर मनपूर्वक शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा साहेब.
अकबर सय्यद यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल रवींद्र फाटक यांच्या कार्याबद्दल? खरं तर सर्व धर्म सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे हे नेतृत्व आहे. काय अनुभव आहे तुमचा एक नेता म्हणून? तुम्ही कसं त्यांचं मार्ग नेता म्हणून कसं त्यांचं मार्गदर्शन घेत असाल?
साहब, ऐसा है कि शिंदे साहब के बाद शिंदे साहब के बाद हमको कभी पूरा महाराष्ट्र भर के लिए किसके फोन करना पड़ता है या कुछ काम पर करना पड़ता है तो सेठ के पास आते, फाटक साहब के पास आते कि वो उनके लिए कोई भी मतलब कोई भी क्षेत्र, कोई भी जिला, कोई भी एरिया के मैटर लेके हम गए या कोई भी काम लेके गए कि सब भिवंडी का, कल्याण का, अंबरनाथ का, पूना का, नासिक का, कोई भी, और हमारे लोग जिधर तकलीफ उधर साहब फोन करते हैं, उधर साहब हमारा काम हो जाता है। तो ऐसे डैशिंग और ऐसे पावरफुल नेता के लिए हम लोग ये दुआ करेंगे, अल्लाह ताला उनकी उम्र में बरकत दे और उनको आमदार, खासदार, मंत्री बनाए। ये हमारी दुआ रहेंगी। साहब जितने बढ़ेंगे उतना हमको भी वो मिलेगा कि हाँ, हमको भी ताकत बढ़ेगी। तो हमारा यही सब लब्बैक फाउंडेशन है, सभी हम लोग यही विनती करते हैं कि साहब को आगे बढ़ाए और उनके लिए हम लोग सब करें।